आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी फॅक्टरी येथील आदर्श पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयामधील सभागृहामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी संस्थेचे मार्गदर्शक आणि विद्यमान संचालक अण्णासाहेब चोथे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. याप्रसंगी चेअरमन कदम बोलत होते. याबाबत माहिती देताना प्राध्यापक कदम यांनी म्हटलंय की संस्थेनं ऐंशी कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार केलाय. त्याचबरोबर संस्थेचे एकूण कर्ज वाटप सुमारे पन्नास कोटीपर्यंत आहे आणि गुंतवणूक एकतीस कोटी तर वार्षिक उलाढाल जवळपास सहाशे कोटी रुपयांची आहे. हे संचालक मंडळावरती विश्वास असल्यानं या संस्थेकडे ठेवींचा ओघ वाढतोय. त्याचबरोबर सर्व स्तरावरती काम करत असताना सामाजिक भूमिका ही संस्था आपल्या परीनं योग्य रीतीनं निभावत आहे. सभासदांची दिवाळी गोड व्हावी या हेतूनं यावर्षी सर्व सभासदांना अकरा टक्के प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलंय. तर अण्णासाहेब चोथे म्हणालेत की आदर्श नागरी पतसंस्थेनं सभासदांचं हित जोपासण्याचं काम केलंय. पारदर्शी आणि विश्वासू कारभारामुळे आदर्श नागरिक पतसंस्थेवरती सभासदांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. हाच विश्वास कायम ठेवून सभासदांना न्याय देण्याची भूमिका घेऊ असं त्यांनी म्हटलंय. प्रारंभी अहवाल वाचन मॅनेजर ज्ञानेश्वर सोनवणे यांनी केलंय. यावेळी व्हाईस चेअरमन अण्णासाहेब वाळुंज, ज्येष्ठ सभासद विठ्ठल शेटे, रामचंद्र काळे, संचालक कमल काळे तसेच मारुती खरा, दत्तात्रय रोडे, अविनाश सावरे, भारत चोथे, प्रकाश सोनी, दत्तात्रय मोरे, संभाजी सौदागर, किशोर पवार, संभाजी हरगुडे, किरण सोनवणे आदींसह अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज यांनी यावेळी आभार मानलेत.
आमच्या राहुरी फॅक्टरी स्थित आदर्श नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचं बत्तीसावा वर वार्षिक सर्वसाधारण सभा ही नुकतीच पार पडलेली आहे आणि आजची सभा ही सर्व संचालक मंडळ व सभासद उपस्थितांच्या सहकार्याने अगदी सगळे विषय खेळीमेळीच्या वातावरणात सहमत झालेले आहेत. संस्थेने चालू अहवाल सालामध्ये सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याचं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच एकूण सं संस्थेची उलाढाल ही सहाशे कोटींपर्यंत आहे. ठेवी जवळजवळ ऐंशी कोटीपर्यंत आमच्या गेलेल्या आहेत व पन्नास कोटीचं आमचं कर्ज वाटप आहे व एकतीस कोटीची आमची गुंतवणूक आहे. एकंदरीत सर्व संचालक, सभासद, कर्मचारी यांच्या सहकार्याने संस्थेची चांगली वाटचाल चालू आहे.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.